दलित मित्र न्यूजमध्ये आपले सर स्वागत. ही न्यायव्यवस्था काहीकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली असे मत अण्णाभाऊंनी सांगितले होते. ते आजही खरे ठरत असल्याचे मत स्वराज्य पार्टीचे संस्थापक अध्यक्ष सतीश भंडारे यांनी व्यक्त केले. अकिवाट तालुका शिरोळ येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. शिरोळ तालुका मातंग समाज संघटना शाखा अकिवाट यांच्या वतीने जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. स्वागत प्रास्ताविक सागर बिरणगे यांनी केले. या कार्यक्रमात अशोकराव गायकवाड, कुमार तवंदकर, गणपती कागे, विश्वास कांबळे, अनुराधा कांबळे, शशिकांत घाटगे, शाहीर आवळे, साक्षी बिरणगे, ऋतिजा साळवी यांची भाषणे झाली. या कार्यक्रमास उपसरपंच जाफर तहसीलदार, अप्पासाहेब म्हैसाळे, सचिन कांबळे, अण्णाप्पा आवळे, रेखा कांबळे, रमेश कांबळे, राजू कांबळे यांच्यासह उपस्थित होते. आभार अशोक बिरणगे यांनी मानले. धन्यवाद. यासाठी चांगल्या बातम्यासाठी दलित मित्राला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. संपादक विश्वास कांबळे.